रस्त्याच्या कडेला मोटरसायकलवर उभ्या असलेल्या व्यक्तीस टेम्पोने उडवले, जागीच ठार. टोप इथे मोटरसायकल रस्त्याच्या कडेला घेऊन मोबाईलवर बोलत थांबलेला रणजित अशोक पाटील, वयवर्ष 29, राहणार मानपाडळे, तालुका हातकणंगले याचा शुक्रवार दिनांक 14/6/2024 रोजी रात्री 8च्या सुमारास पाटील टेक टोप डॉन बिअर शॉपीजवळ झालेल्या अपघातात जखमी झाल्याने त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी 108 ॲम्ब्युलन्स गाडीतून CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. याची फिर्याद संभाजी विश्वास पाटील यांनी CPR police चौकीत दिली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत रणजित हा मोटरसायकलवरून जात असताना त्याने आपली मोटरसायकल रस्त्याच्या कडेला घेऊन मोबाईलवर बोलत थांबला होता. त्यावेळी कासारवाडीहून मटेरियल घेऊन चाललेल्या टेम्पोने रस्त्याच्या कडेला बोलत थांबलेल्या रणजितला पाठीमागून जोराची धडक देऊन तसाच पुढे गेल्याची माहिती त्याच्या मित्रांनी दिली. रणजित याचं शिक्षण इंजिनिअरिंगपर्यंत झाले असून तो सध्या नोकरीच्या शोधात होता. रणजित हा अविवाहित असून आई वडील आणि एक विवाहित बहीण आहे. त्याच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
Audio Jungle.